पाणी येते म्हणून सांगितलं म्हैसाळचं, पाणी नाही काय नाही, आमदारांनी पाणी आणलं नाही.
बर.
पस्तीस गावाचं काय आम्ही सगळं कर्नाटक जायचं म्हणून ठरवलं आम्ही.
आम्हाला वाटतंय काँग्रेस आमचं यावं.
ही निवडणुकी जवळ आल्यानंतर सगळेजण येतात, सगळेजण येतात, पाणी सोड, तुमचं पाणी प्रश्न सोडवतो, पाणी आणून देतो.
हा, हा. हा.
मग आता पाणी पण नाही काय.
आता भाजपमध्ये आहेत, पण तुम्ही प्रणितीताई शिंदेला मतदान म्हणताय.
आमचं भाजपला.
चोवीस गावाचा अवस्था काय, शेतात पाणी नाही, जनावरला पाणी नाही, काय आता अवस्था बघा चला.
आणि वाळू चोरते त्याला सहकार्य करते आणि नद्या मोकळ्या जाते.
बर. भाजपने लय काम केले ते काम हा?
काय काम कशात काय शेतकऱ्यात जाळले पाक.
निवडणूक झाल्यानंतर कोण दादच घेणार नाही ना.
आता यावेळेला नाही डावत आम्ही.
नाही डावलं.
हा, शंभर टक्के प्रणितीताई शिंदे.
प्रणितीताई शिंदे. मोदींनी तर काय तुम्हाला दोन हजार रुपये पेन्सिल वगैरे दिले,
दोन हजार पेन्शन दिली की
घरे दिले, ते रस्ते दिले तर.
आणि दोन हजारला पोत केलं.
एस टी इकडे फुकट केले, इकडे तिकीट वाढवले.
भाजपचा.
भाजपचा राम सातपुते, प्रणितीताई शिंदे.
राम सातपुते. भाजपच बरं.
शेतकरी आहे.
शेतकरी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो.
शेतकरी म्हणून आम्हाला मोदी नको.
दर्शक हो नमस्कार, मी Kalyan Ghule, P P R news सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे म- सोलापूर मतदारसंघाला जोडलेला हा तालुका आहे मंगळवेढा शहर. लोकसभेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो. एकीकडे भाजपनं राम सातपुते यांना उमेदवारी दिली तर दुसरीकडे प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचा पंजा आणि कमळ या चिन्हावर निवडणूक होत आहे, तरी इथल्या नागरिकांचा कौल आपण जाणून घेणार आहे. तर काय गाव कुठले?
सलगर बुद्रुक.
सलगर बुद्रुक. काय म्हणतो सलगर?
सलगर काय आता सगळं काय नाही आता, काय मोदीचं ह्या वर्षी काय यायचं काय गॅरंटी कमी आहे
खासदारकीचं वातावरण का हो? मोदी दोन वर्ष तुम्ही निवडून दिले
दिले आम्ही निवडून दिले, मस्त दोन वेळा निवडून दिले, दहा वर्ष सलग दिले. तर काय शेतकऱ्यांना काय भाव नाही, काय नाही, सगळं पाणी अं, आपलं पाणी येते म्हणून सांगितलं म्हैसाळचं, पाणी नाही काय नाही, आमदारांनी पाणी आणलं नाही, उगा आश्वासन देत येतं.
बर. होय. बर.
पस्तीस गावाचं काय आम्ही सगळं कर्नाटक जायचं म्हणून ठरवलं आम्ही सगळे.
पण ते काल परवाच आमदार साहेबांनी त्या पाण्याला मंजुरी मिळवून दिली.
आणले मंजुरी, हे आता दोन वर्ष झाले सलग सांगते, मंजूर करून आणले, मंजूर करून आणले.
बर. हा.
पाणी तर पाणी तर पा- हा.
हा, हा.
पाणी आणलं तरच मंजूर करून आणल्यासारखं होते ना. आ, उन्हाळा गेल्यावर पावसाळ्यात घेऊन काय करायचं आहे, पाऊस पडल्यावर पाणी घेऊन काय करायचं आहे? आता लोकांना जनावरांना पाणी नाही आणि एक तर दुधाला पण भाव नाही.
बर.
आणि कुठलं अनुदान नाही, नाहीच दिलं, आश्वासन दिलं.
ते दुधाचं अनुदान अनुदान मिळालं नाही का? दिलं नाही. काय आहे दुधाला रेट काय आता?
काय आता पंचवीस वीस बावीस रुपये देते तर.
होय.
आणि त्या वैराणीचं त्या कडब्याचं पण पैसे निघत नाहीत, काय करायचं त्याला?
तुम्ही पाणी संदर्भात आता बोलला की आम्ही कर्नाटकला जाणार आहे हे वगैरे बोलला, पण या ठिकाणी चोवीस गावच्या पाणी प्रश्न समाधान दादांनी मंजूर करून आणलाय.
होय. आम्ही बहिष्कार करून आणले तर दोन- गेल्या वर्षी- हो, गेल्या वर्षी पण सांगितलं होते.
आणि त्याची निवेदन बी निघलेली आहे. पण आता आचारसंहिता असल्यामुळे ते काम थांबलेलं आहे. आचारसंहिता झाल्यानंतर ते काम सुरू- ऐका की.
हे असं होतंय, आचारसंहितेमध्ये आणतात, आचारसंहितेमध्ये आणतात. हे जे अगोदर जर मंजूर करून आणले असतं तर सगळेजण वनवेच केले असते गाव.
हा. होय.
मग पाणीच नाही काय नाही म्हणल्यानंतर आता कसं झालंय, एकदम निवडणुकीजवळ आल्यानंतर कोणतर खा आता ताण लागल्यावर विहीर खांदल्यावर काय भोक मरते का?
हम्म.
नाहीच ना.
हा हा
मग त्या मध त्या पद्धतीने त्यांनी केले असते तर पहिल्यापासून केले असते तर वनवेच करून टाकले असते सगळे लोक. काय सुद्धा आज एवढं कर्नाटक जायचं करायचं बोलणंच झालं नसतं ना. मग कशाला केलं असतं यांना? हा हो, येस, हा
म्हणून प्रणिता शिंदे, प्रणिता शिंदे. पण ते का तुमच्या काय लोकांनी मतदानावर बहिष्कार म्हणले होते, तुम्ही तर प्रणिता शिंदे म्हणताय.
हो, बहिष्कार काय कसं आहे माहित आहे का, कसं आहे माहित आहे का, आता जर ह्यांनी निर्णय घेतले तर कसं आपल्याला जी पाणी आणून देते त्यांना आम्ही मतदान टाकून घेऊ.
हा हम्म हा पण दादानी मंजुरी आणली, समाधान स्थानिक आमदार.
आणलेत की गेल्या वर्षी पण म्हणले होते आम्ही मंजूर करून आणले तर तर पस्तीस गावाचं पाण्याचा प्रश्न मिटवलंच नाही ते.
हा हा पस्तीस पस्तीस गावातल्या काय तर तुमच्या चोवीस चोवीस गावाला या पाणी प्रश्न मंजुरी झाली आहे, त्याची निविदा निघली आहे, आचारसंहिता आचारसंहिता झाल्यानंतर कामाला सुरुवात होईल असं आमदार साहेबांनी सांगितले.
चोवीस गाव आहेत, हा चोवीस गाव आहेत, हो हा मंजूर आले तर अहो पाणी आले तर आचारसंहिता कसं आहे माहित आहे का, आचारसंहिता झाल्यानंतर पुन्हा कोण ते दादच घेत नाहीत, तिथे सोडून टाकतात, विषय संपला.
होय,
एकदा निवडून आल्यानंतर कोण तिथे येणार आहे का बघायला?
काय हो प्रणिता प्रणिता शिंदेच काय काम आहे?
कोणच नाही. काय आता कसं आहे माहिती आहे का, एकदा बदल झाल्याशिवाय काय कळणारच नाही ना, काय बदल झाल्याशिवाय काहीच कळणार.
होय, मागील दोन टर्मला तुम्ही शिंदे आपलं शिंदेला पाडून तुम्ही भाजप दिलत.
आम्ही आता मोदीला आपण नाही मोदीला आपण दोन वेळा निवडून दिले, दहा वर्ष सलग दिले तर बघितलं आम्ही.
हा बर हा
त्यावेळी आमचं भालके आमदार होते ना, त्यावेळी त्यांनी सगळं मंजूर करून आणले होते, सगळं तयार करून आम्हाला दिले.
बर बर हा
त्याने आता वारल्यानंतर ते तिथेच थांबलं, ते थांबलं ते थांबलंच.
हा बर हम्म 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 हा हा
हे आता आमदार आले आमचे, गेल्या वर्षी पण म्हणले पाणी आणतो, पाणी देतो, मग गेले दोन वेळा आणले, पण नंतर काय ते प्रश्नच नाही. आता मग आता इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी आलेत ना, मग
बर. भगीरथ दादांनी काय प्रयत्न केले का तुमच्यासाठी पाण्यासाठी?
येऊन बघितले त्यांनी, गेलेत एकदा दोनदा बघितल्यानंतर गेले.
बर बर हा
तर कसं असतं माहिती आहे का, की निवडणुकी जवळ आल्यानंतर सगळेजण येतात, सगळेजण येतात, पाणी सोड, तुमचं पाणी प्रश्न सोडवतो, पाणी आणून देतो.
हा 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 बर हा हम्म हम्म बर
मग आता पाणी पण नाही, काहीच नाही. मग पाणी आलं तर कसं आहे माहिती आहे का, लोकाला आम्हाला काय नको देऊ, तर पाणी जर आपलं पाणी आम्हाला आलं ना, जनावर वगैरे आमचे सगळे म्हणजे व्यवस्था चालू होते.
हा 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 हम्म
आता काहीच नाही. आता चला तुम्हाला दाखवतो चोवीस गावाचा अवस्था काय, शेतात पाणी नाही, जनावरला पाणी नाही, काय आता अवस्था बघा चला काय असं असल्या उन्हात काय करणार आहे तिथे लोकांनी.
हा हम्म हम्म हम्म
आणि एक तर आपण कसं आहे, एक पक्ष म्हणून धरलं होतं आपण, पक्ष म्हणून
आमदार आमदार साहेब लक्ष घालत नाहीत काय?
आता कधी लक्षच घातले नाही ते, इतकं दिवस घातलीच नाही ते.
हम्म
येऊन बघितलं असतं केलं असतं तर काय सुद्धा अडचण नाही. मग आम्ही काय म्हणलं होतं अगोदर जे आमदार साहेबांनी जर पहिल्यांदा प्रयत्न गेल्या महिन्यात म्हणले होते तुम्हाला पाणी आणून देतो, गेल्या महिन्यात आता आचारसंहिता आता आचारसंहितेमध्ये आता निवडून आणले, मंजूर करून आणले तर हा
हम्म हा हा ऐका की एका वर्तमानपत्रामध्ये त्यांनी पाण्याची निविदा जाहीर केली, त्याला रक्कम पडले आणि लोकसभा झाल्यानंतर त्या पाण्याचे तुमच्या चोवीस गावचा काय प्रश्न आहे ते मिटणार आहे.
पडले हे कशावर नाही, कधी कधी येणार, कधी मिटणार, कधी आता एक हा नाही नाही आता निवडणूक झाल्यानंतर कोण दादच घेणार नाही ना, तिथे तिथल्या तिथे सोडून टाकणार आहे, कोण सुद्धा घेणार नाही.
हम्म नाही येणार. हम्म मग या वर्षी बदल ठरलाय कोण मग?
बदल ठरलाय, बदल करून नाही, हा हो हो बदल करणारच आहे.
प्रणिता आहे, प्रणिता शिंदे. बर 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 बर.
ओके.
हो नमस्कार, कुठलं गाव?
धरमगाव.
पण काय म्हणता धरमगाव?
काय नाही बघा, हाय सगळे.
आम्ही खासदारकीचा कौल जाणून घेतोय. एका साईडला भाजपनं राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे, दुसरीकडे प्रणिता शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही स्टँडिंग आमदार आहेत. सोलापूर मध्यमधून प्रणिता आहेत, तिसऱ्या टर्मला आमदार म्हणून आहेत.
आहे की
प्रणितीताई शिंदे तिसऱ्या टर्मला आमदार म्हणून काम पाहत आहे. दुसरीकडे माळशिरसमधून जे उमेदवार तो आपल्याला मिळेल राम सातपुते, ते बी स्टँडिंग आमदार आहेत. त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
अहो कोण जरी आलं तर निवडून ये पुरतं येतं आणि पुन्हा कोणी विचार बी करत.
होय, मग काय म्हणताय लोकसभेचं मत?
बघू आता मोर्चा मोर काय असेल ते सगळ्याचे नियोजन
होय, काय काय लोकसभेचा कौल?
बघू. तसं म्हणाय गेलं म्हणजे आपला आपल्या तालुक्याचाच आमदार बरा म्हणा.
बर,
जिथं भांडाय तर येतोय, दुसरं कुणाला भांडाय जायचं
ते आमदारकीचा विषय झाला, हे आपण लोकसभेसंदर्भात बोलतोय खासदारकीच्या.
है का नाही? लोकसभेला मग होय मग
हा,
हाई बरा आहे म्हणायचा.
हाय बरं आहे. आहे का तुमच्या दुधाला आई भाव आहे का काय?
आता कशालाच दर नाही.
हा,
दूध झालं दूध झाले आता पंचवीस रुपये.
बर,
जरशा इकायचा वखुता आला.
नाही.
माझ्याच बारा गाया यायच्या, खातं पोत बारा आहे.
हा, मग सरकारनं काय दिलं ना का तुम्हाला अनुदान? हे
काय अनुदान दिलं नाही, नदीला पाणी नाही, आणि वाळू चोरते त्याला सहकार्य करते आणि नद्या मोकळ्या जायते त्या.
पाच रुपये अनुदान जाहीर झाले. बर, म्हणून तर म्हणून तर सांगा की आपला कौल कोणाला आहे?
कवल ती बघू पुन्हा मोरल्या गोष्टी.
बर, सोलापूर खासदारकीचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हा,
एका साईडला राम सातपुते असतील, दुसऱ्या साईडला प्रणितीताई शिंदे.
आम्ही आपण माढा तालुक्याला मतदान.
माढा असणार काय म्हणते माढाकर, काय म्हणताय तिकडे?
मला काय शरद पवार.
काय रणजित निंबाळकर, शरद पवार? काय शरद पवारने सध्या उमेदवार जाहीर केला नाही तिकडे.
हं, शरद पवार करेल ना.
कोण आहे? धैर्यशील भैया?
हम्म हम्म तो तरी
हा, तोतारी तोतारी. बर, जगताप बी म्हणतात की तिकडं.
नाही, जगताप नाही.
नाही होय, अनिकेत देशमुख किंवा जगताप, धैर्यशील भैया
नाही नाही. हम्म. नाही नाही, धैर्यशील भया. हम्म.
मंगळवेढा.
मंगळवेढा. आता सध्या आम्ही खासदारकी संदर्भात चर्चा करतो. एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत, दुसऱ्या बाजूला भाजपकडनं राम सातपुते आहेत. काय आहे आपलं कौल कोणाला आहे?
शिवसेना.
शिवसेना, उद्धव बाळासाहेब.
हम्म.
होय,
प्रणाली शिंदेच येणार.
नाही नाही, प्रणिती शिंदे काँग्रेसमध्ये आहेत, म्हणजे ती महायुतीला, आपल्या महाविकास आघाडी, महाविकास आघाडी प्रणितीताई शिंदे.
येणार पण शिवसेना शे- येणार ना.
का हो, शहरात काय विकास आहे?
का तर कोणी कामच केली नाही ती ना.
पण इथं स्थानिक आमदार आहे समाधान दादा.
समाधान भावडेच आहेत की, येणार की.
होय, बावड्याच काम आहे, पण बावड्या तिकडे ह्याच्यामध्ये आहेत मग.
येणार ना आमदार, येणार ना.
होय,
येणार आहे. गावचे आहेत म्हणल्यावर गाववालेच गाववालेच होणार, दुसरं कुणाला होणार आहे का?
हम्म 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 पण समाधान दा समाधान दादा हे भाजपचे आहेत, भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करताय, पण तुम्ही प्रणितीताई शिंदे म्हणताय.
हं? नाही, आम्ही उलट घेत असतो.
हा.
आम्ही सवाशी करत नाही, आम्ही उलट कायम घेत असतो.
मग
शेवटी गाववालाच आमचा पाठीशी.
नाही नाही, दादा दादा भाजपमध्ये आहेत, पण तुम्ही प्रणितीताई शिंदेला मतदान म्हणताय
मग हा, आमचं भाजपला.
भाजपला. खासदारकी इलेक्शन लागले, मोदी का काँग्रेस?
बरं, काय असेल ते आपल्याला कोण तर सारखीच.
होय, काय म्हणताय?
हा बोला की मग. मोदीला मोदीला टाकायचं.
मोदीला का हो? मोदीने काय काय दिले तुम्हाला?
बरोबर नाही नाही, काय काय दिलं नाही टाकले.
होय, काय घर वगैरे दिलं?
काय काय दिलं, काय सुद्धा दिलं नाही. काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस, काँग्रेस हाताचा पंजा.
हा
कोण आहे उमेदवार माहित आहे का काँग्रेसचा?
हा, असं नाही अजून आम्हाला काय कोणी सांगितलं नाही.
होय, मोदी का नका म्हणताय हो?
हा. काय काय नग म्हणायचं नाही कोणाला, आपल्याला हे बघा इच्छा होईल त्या मोदीनं जर काय केलं कोणी तर काय आपण मिळवायचं आहे, पण हे बघा बुडवायचं नाही.
बर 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 खासदारकीचं इलेक्शन लागलंय.
बर.
एका साईडला प्रणिता शिंदे, दुसऱ्या साईडला राम सातपुते आहेत, मग एक मोदी आहे तिकडे.
हा,
काय म्हणताय, कोणाला मतदान आहे या बारे?
कोणाला आता आमची पोरं सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार.
होय, तर तुम्हाला काय वाटतंय?
हा, आम्हाला वाटतंय काँग्रेस आमचं यावं.
काँग्रेस हाताचा पंजा.
हा, काय तर असेल ते असेल आता.
आम्ही खासदारकीविषयी कौल जाणून घेतोय. एका साईडला राम सातपुते आहेत भाजपमधून, दुसऱ्या साईडला प्रणिता शिंदे काँग्रेसमधून आहेत.
हम्म.
काय आम्ही काय कौल कोणाला आहे?
सातपुते.
राम सातपुते भाजप.
हा. हम्म.
काय हो, भाजप काय काम आहे?
भाजप चांगलं जाईल तसं, चांगलं जाईल भाजप.
हा, नाही नाही भाजप चांगला आहे, पण कामं सांगाय थोडी.
कामाच केली नाही ती, पण आता काय, आता पलटी मारायची आता.
नाही नाही तुम्ही पलटी गेल्या बारीने बी भाजपचेच खासदार आहेत हो.
हम्म.
स्वामीला बघितलं होतं का?
बैल ती.
होय, स्वामीला ते काय काम आहे आपल्या गावात मंगळवेढ्यात?
काय नाही स्वामी, काय नाही.
स्वामीच काय काम नाही, मग तरी भाजप कसं काय म्हणताय?
पहिलं भाजप होतं, आता पण ही करायचं आता प्रणिता शिंदेला द्यायचं.
हा, आता म्हणला राम सातपुते, आता बदलायचं मग कोणाला ह्या बारीनं?
<laughs> आता बदलायचं हो. हां.
प्रणिता शिंदे.
नाही.
प्रणिता खासदारकीचा कौल जाणून घेतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघात. एका साईडला राम सातपुते भाजपकडनं आणि काँग्रेसमधून प्रणिता शिंदे आहेत. काय म्हणताय?
तुल्यबळ आहेत दोघं पण.
हा, दोन्ही तुल्य तुल्यबळ आहे ते, तरुण आहे ते.
हो हो हो.
हम्म
फक्त आमदार जे आहेत प्रणिती शिंदे ते इथल्या क्षेत्रातले आहेत, हा स्थानिक आहेत.
हा, स्थानिक.
पण राम सातपुते यांच्याबद्दलच ऐकलेलं आहे, त्यामुळे ते पण तुल्यबळ आहेत, चांगले आहेत.
हा हा,
सांगता येत नाही काय नाही कौल.
काय सांगता येत नाही कौल.
परंतु भाजपचे बऱ्यापैकी आमदार पण आहेत ना इथं मतदारसंघात
हा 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 सध्या स्टँडिंग आमदार बी भाजपचे आहेत, समाधान दादा.
सध्या. हो, ते पण आहेत.
हा बर.
बाकी मला वाटते अजून दोन तीन आमदार पण आहेत, देशमुख पण आहेत.
हा हा देशमुख आहेत. हा हा प्रणिताई सोडल्या तर समजा महायुतीमधले आमदार आहेत समजे.
मग त्यामुळं सगळे सगळेच त्यामुळं पारडं जडच आहे थोडस सातपुतेंचं.
हा, राम सातपुतेंचं. पण का हो, मागील खासदार लोक लय नाराज आहेत इथं.
हो, पण आता सध्या करंट बघतात ना, मागच्या आता गोष्टी करता येत नाहीत आपल्याला लगेच.
बर बर
आणि सध्या हे आम
मोदीचा विकास बी सांगते ती.
हो, ते आहेतच गोष्टी सगळे सांगतातच काय.
होय, बर बर. राम राम.
चांगलं.
काय गाव कुठले?
गाव ढवळस.
डवळस. डवळसकर काय म्हणताय, यंदा खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, वार वाया लागले, इकडे प्रणिता शिंदे, दुसऱ्या बाजूला राम सातपुते भाजपकडनं.
हा
काय म्हणताय, कोणाला या बारे कौल?
हा काँग्रेस.
काँग्रेस, प्रणिता शिंदे.
हम्म. हा
हा, भाजपने लय काम केले ते, का म्हणून म्हणताय?
काय काम कशात काय शेतकऱ्यात जाळले पाक.
हा होय, बर
हा हा शेतकऱ्याचा काय उपयोग राहत नाही. पन्नास हजार गाडी लाख रुपयाला गेली.
बर.
हा
पण तुम्हाला मोदी इकडे दोन हजार रुपये पेन्सिल देते, शंभर रुपयेवर गॅस देते.
ते आमचेच पैसे देते आमचेच का.
हा
हा आता गॅस चारशे गॅस हजार अकराशे बा दीड हजारावर गेला.
बर.
हा हम्म.
हम्म मग प्रणिता शिंदे काय काम आहे असं
चांगलं त्यांच्या वडिलांनी काम चांगलं केलेलं आहे.
शिंदे साहेबांना?
हा शिंदे साहेबांनी.
पण दोन वेळा तुम्ही त्यांना डावलले की नाही डावलं प्रणिता शिंदे.
नाही आता यावेळेला नाही डावत आम्ही. हा शंभर टक्के ना परमेश्वर शिंदे.
बर. मारापूर काय म्हणताय? मारापूर खासदारकीच हा, खासदारकीचे इलेक्शन लागले, काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे, भाजपकडनं राम सातपुते, काय म्हणताय?
बर, काँग्रेस काय नाही बघा, काँग्रेस धरायचं.
काँग्रेस. अहो मोदींनी तर काय तुम्हाला दोन हजार रुपये पेन्सिल वगैरे दिले,
दोन हजार पेन्शन दिली की,
घरे दिले, ते रस्ते दिले तर.
आणि दोन हजारला पोत केलंय
होय, कशाच विरेच म्हणजे खात खत मागवले ते.
एरियाच खाती मागवलं किती. हा, काय परवडायचं मला सांगा शेती करून.
बर, मग ह्या बारीने काय प्रणिती शिंदे?
हा.
प्रणिती शिंदे.
नमस्कार.
गाव कुठले?
तुळजवाडी.
फुलवाडे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात येत आहे की?
हा, सोलापूर.
बर, आता काय उमेदवार तुम्ही तरुण असल्यामुळे तुम्हाला उमेदवार सांगायची काही गरज नाही.
माहिती दे.
काय म्हणता? हा, काय म्हणताय?
काँग्रेस.
काँग्रेस, प्रणिती शिंदे, राम सातपुते,
नाही, नको आता भाजप नकोच, नकोच आता बा.
भाजप नको का हो? काय काय कारण?
काय सगळे तुम्हाला सांगतो, महागाई वाढली सगळीकडं, सगळीकडे महागाईमुळे काय काय करता ते एस टी फुकट करून इकडे तिकीट वाढवलंय.
बर,
एस टी इकडे फुकट केले, इकडे तिकीट वाढवलंय.
हा हा, कशा तिकीट वाढवले?
एस टीचं तिकीट वाढवलं.
एस टी तिकीट वाढवले.
हां, एस टी तिकीट लगे इकडे दहा टक्क्याने एस टी वाढ केली तिकीट.
बर, होय.
हां, इकडे फुकट महिलांना म्हणलं, इकडं तरुणांना हे केले ना, तिकीट वाढ केले.
काय पुळूजला तिकडे पाणी बिणी काय म्हणते?
काय सगळं न- पूर्ण हे दुष्काळ परिस्थिती आहे.
होय,
हम्म, काय प्यायला पाणी नाही.
पुळूज कशावर आहे? म्हणजे भीमा नदीवर आहे का उजनीवर आहे? उजनीचं पाणी येते का तुमच्याकडे?
उजनीचं पाणी येते.
येतोय पुळूजचं.
हा, कॅनल. हम्म हम्म
पुळूजला मागील एक जानेवारी मध्ये पाणी आलतं आपल्याकडे, माहित आहे का?
हम्म हम्म आलती.
हा, आलतं का?
हा,
ते पाणी सोडणं गरजेचं होतं का उजनीचं?
काय गरज नव्हती पर सोडलं पाणी ना त्या वक्त.
हा, पाणी सोडलं.
हा, गरज नव्हती पाणी, खरे पाणी गरज आता आहे.
पण मोहोळ मोहोळकरांनी त्या पाण्यासाठी आंदोलन केलं, ते पाणी बंद करायला लावलं.
बंद करा, हो बंद करा म्हणून तेच पाणी वेस्ट गेल्यामुळं आता पाहिजे होतं.
मग ते पाणी आता पाहिजे होतं, पाहिजे होतं.
पाणी वेस्ट गेल्यामुळं आता पाण्याचा त्रास व्हायला लोकांना.
मग प्रशासन
चुकीचं आहे, प्रशासन चुकीचा निर्णय घेते ना, त्यामुळं गोरगरिबांना ह्याचा त्रास होतोय फक्त.
होय
हम्म
होय, मग जानेवारीत जी उजनीला जे पाणी सोडलं तुमच्या मोहोळ भागात, ते पाणी नको होतं, नको होतं.
हम्म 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 नको होतं, काय गरज नव्हती ना पाणी, ऊसच आहे चालू होतं.
त्यावेळेस त्रेसष्ट टक्के उजनी होती.
हम्म ह्या त्रेसष्ट टक्के उजनी होती, पर ह्यानी उजनी पूर्ण मोकळी केली, मोकळी केली उजनी सोडून पाणी.
किती होती? हा, मोकळी केली. जानेवारीमध्ये शेतकऱ्यांना पाण्याची गरज नसताना बे प्रशासनाच्या आरमोठ्या धोरणामुळे उजनी रिकामी झाली. आता सध्या मार्चला पाणी नाही असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. राम राम म्हणलं.
राम राम.
गाव कुठलं?
गाव नाही आम्हाला.
का हो, खासदारकी इलेक्शन लागले, काय आहे वातावरण?
मग
एका साईड एका साईडला भाजपकडनं राम सातपुते आहेत, दुसऱ्या साईडला प्रणिती शिंदे आहेत.
आता आमच्याकडे कोण आलंच नाही तर का सांगावं आम्ही? बर. हां, मग भाजपलाच करायचं.
अं, काय म्हणताय मग? भाजपला का हो?
हं.
भाजपला लोक नग म्हणायला लागले ह्या बारीनं.
का काय केलं भाजपनं वाईट?
होय, सांगा सांगा तुम्ही सांगा काय का.
काय वाईट काय केलं सांगा की.
होय, हम्म, भाजप चांगला आहे.
चांगलं आहे उलट. हां मग काय तनाळीच आहे.
हा, कुठलं गावचं आहे तुम्ही? कारण काय बा आलतं कोण खासदार आहे तुमच्याकडे?
नाही, कोण नाही द्यायचं.
होय, काय मिळेल का भाजपकडनं, मोदीकडनं आपल्याला काय एखादी योजना?
मोदीकडून हाय निदान ह्याचे पैसे तर मिळते ती.
शेतकरी पण इकडे शेतकरी म्हणतात की आमचं खाताच पोतं दोन हजाराला केले.
हा, पहिले कसं होतं, पहिले कसं होतं, आता कोण म्हणतोय दोन हजार, कोण म्हणतोय दोन हजार?
हा, पहिलं बाराशे तेराशेला मिळत होतं, आता दोन हजाराला. आता बरेच शेतकरी म्हणले इथं.
म्हणणाराला काय त्याचं,
होय, मग मोदीच बरं आहे.
मोदीच बरं आहे.
काय गाव कुठले?
डवळस.
काय म्हणताय ढवळसकर, लोकसभेचे इलेक्शन लागले, आपला खासदार कोण असावा?
भाजपचा.
भाजपचा राम सातपुते, प्रणिती शिंदे?
हा, राम सातपुते. भाजपच बरा आहे.
भाजप बरं आहे.
हा,
काय हो ढवळसकर काय काय दिले?
सगळं मिळते, काय नाही.
होय, आलते खासदार आपल्या गावात?
नाही.
काय बरी लोक म्हणतात आम्ही खासदाराला बघितलेच नाही. मग स्वामीला?
कुठल्या स्वामी गेलाय आता, स्वामी गेलाय आता.
हा, नाही नाही स्वामी गेला, पण आता फिरसे अजून भाजपनं राम सातपुते आहेत की भाजपचे.
हा, मग सा सातपुतेच आहे आता, सातपुत्याला.
हा, काय मग ह्या बारे सातपुते,
हां.
प्रणिती शिंदे असतील, राम सातपुते असतील, काय म्हणताय कौल आम्ही जाणून घेतो, काय म्हणताय?
जाणून घेते की त्यांना सोडून काय आमचं, त्यांना सोडून काय म्हणलं भाजपला.
हा, कोणाला? भाजपला.
हम्म.
भाजप काय लोक म्हणतात की लय महागाई केली.
नाही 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 नाही
हा, नाही भाजपचा काय विकास?
विकास म्हणजे मला काय
काय गावात काय काम, शहरात काय काम, काय योजना, काय घर, पाणी?
काय नाही केलं अजून, नाही अजून प- पाणी तयार आहे म्हणा अजून.
हा, तुमचं गाव कुठलं?
चिखली जायला नाही आला अजून.
चिखलीला आले का पाणी चिखलीला? होय, तरी भाजप.
नाही भाजपच.
भाजप. तर घ्या, सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आम्ही कौल जाणून घेतो. एका साईडला प्रणिती शिंदे आहेत काँग्रेसमधून आणि दुसऱ्या साईडला भाजपकडून राम सातपुते.
बर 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 हां बर.
कोण असावं आपल्याला उमेदवार?
काय आता ती काँग्रेसची आहे ती उस्मानाबाद शिंदे.
प्रणिती शिंदे, भाजपचे राम सातपुते आहेत.
हां. बर. कोण काय आता ज्या त्या वेळेला कळणार, आता काय कळू?
तुमचं मत काय आहे? आम्ही मत जाणून घेतोय.
आमचं काय आता काँग्रेसचं आम्ही पहिल्यापासून आहे.
होय, काँग्रेस.
हां.
बर बर बर. नमस्कार, आम्ही खासदारकीचा कौल जाणून घेतोय.
नमस्कार. बर बर.
एका साईडला प्रणिती शिंदे, दुसऱ्या साईडला राम सातपुते आहेत. काय कसं बघताय? दोन दोन्ही बी नवीन चेहरा आहेत.
आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचार.
शेतकरी म्हणून आम्हाला मोदी नको आहे.
मोदी नकोय का हो तुम्हाला?
हा,
मोदी सहा हजार रुपये का दोन हजार रुपये का पेन्सिल देते?
आ, एक दोन हजारचं औषध घेतलं आम्हाला साडेतीनशे रुपये टॅक्स भरावं लागतंय.
हा, होय,
खताचं पोते गेले टॅक्स भरावं लागतंय. ही सहा हजार म्हणजे दोन दिवसात भरतो आम्ही.
हा, बर.
वर्षभर ते ज- बारा हजार घ्यायचं आणि सहा हजार द्यायचं असं कंटिन्यू.
पण इथं घरकुल योजना असतील, रस्ते असतील, गॅस असेल, मोदीने दिले.
हे काय पर नाही नाही प्रत्येक पहिल्यापासून आहे की रस्ता का नव्हते का? पहिल्यापासून रस्ता आहेच आहे.
हम्म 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 हम्म
गॅस पण स्वस्त होते, आता गॅस महागलाय, पेट्रोल महागलाय, शेतीमालाला काही किंमतच नाही.
हम्म
दहा हजार रुपये खर्च केलं तर दोन हजार पदरात पडत नाही. शेतकऱ्यांना आता आत्महत्या करायचं एवढंच राहिलंय. या सरकारनं ठेवलंय दोन हजार नोटाबंदीपासून आतापर्यंत शेतीला पूर्ण मातीत घालायचं या मोदी सरकारनं केलंय.
हम्म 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 हम्म. मग याबारे मोदी मोदी नको, मोदी नको.
त्यामुळं नकोच आहे, नकोच नको.
प्रणिती शिंदे,
त्याला पर्याय कोण बी चालेल, मोदी नको.
हा, पण मोदी नको.